करा उन्हाळा कूल कूल, गोकुळ सोबत गोकुळ.
गोकुळ सोबत गोकुल.
कोल्हापूर शहरातील शिवाजीपेठ येथे असणाऱ्या गांधी मैदानाच्या विकास कामांची पाहणी राज्य नियोजन मंडळाचे कार्यकारी अध्यक्ष राजेश क्षीरसागर यांनी महापालिकेच्या अधिकाऱ्यांसमवेत केली. यावेळी क्षीरसागर यांनी गांधी मैदानाचे काम संथगतीने सुरू असल्याने शहर अभियंता नेत्रदीप सरनोबत यांच्यासह मुकादमांना धारेवर धरले. तसेच कामात कुचराई करणाऱ्या अधिकारी आणि मुकादमांची गय केली जाणार नाही, असा सज्जड दमही क्षीरसागर यांनी दिला. यावेळी बोलताना क्षीरसागर म्हणाले,
शहरातील आणि उपनगरातील क्रिकेट, फुटबॉल आणि विविध गेम खेळण्यासाठी या ठिकाणी हजारो युवक या गांधी मैदानात नेहमी येत असतात. पण गेली अनेक वर्ष पावसाळ्यामध्ये या ठिकाणी पावसाचं पाणी साचून, ड्रेनेजचं पाणी साचून या ठिकाणी 6-6 महिने वर्षापैकी हे ग्राउंड बंद असायचं. सन्माननीय मुख्यमंत्री एकनाथजी शिंदे यांच्या निदर्शनास ही गोष्ट आणून दिल्यानंतर त्यांनी तातडीनं 23 कोटीचा या गांधी मैदानाचा आराखडा त्यांनी मंजूर केला आणि त्यापैकी पहिले 5 कोटी रुपये पाणी बाहेर काढण्यासाठी, जो पाणी ड्रेन होण्यासाठीचा जो निधी आहे तो वर्ग देखील केलेला आहे. त्याचं हे काम या ठिकाणी सुरू आहे. हे काम थोडं संथ गतीनं सुरू असल्याची तक्रार माझ्याकडे आली होती. आज या ठिकाणी संबंधित कॉन्ट्रॅक्टर अधिकाऱ्यांची बैठक घेतली आणि पावसाळ्यापूर्वी हे काम पूर्ण व्हावं यासाठी त्यांना सूचना दिलेल्या आहेत.
यावेळी शिवसेना जिल्हाप्रमुख सुजित चव्हाण, शहरप्रमुख रणजित जाधव, महापालिका अधिकारी, कार्यकर्ते उपस्थित होते.